मी काँग्रेस सोडून जाणार नाही, विजय वडेट्टीवार. रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत काँग्रेसची बैठक आहे. त्यांनी सर्व वरिष्ठ नेत्यांना बोलावले आहे. अशोक चव्हाण यांनी जो धक्का दिला, ज्यावर चर्चा होणार आहे. लोणावळा येथे सोळा आणि सतरा तारखेला पक्षाची बैठक सुद्धा आहे. राजकारणात पक्षात बदल होत असतात, लोक जात असतात. एक व्यक्ती गेली म्हणजे पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला असं समजण्याचं कारण नाही. या परिस्थितीतून काँग्रेस नव्याने उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीने उभा राहील. माझ्या संदर्भात काही वावड्या पसरवण्याचं काम सुरू होतं. मी काँग्रेस सोडून जाणार नाही. मला काँग्रेस पक्षाने खूप काही दिलेलं आहे. आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे. महाराष्ट्राचे प्रभारी यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भातील चर्चा पुढे येईल. अशोक चव्हाण यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत. मुंबईची इंडिया आघाडीची बैठक असेल, नागपूरला असलेली काँग्रेसची सभा असो, आम्ही खांद्यावर घेऊन काम केलेलं आहे. अशोक चव्हाण यांच्या मागे केंद्रीय एजन्सीचा ससेमिरा लावण्याचं काम सुरू झालं होतं. हे नाकारून चालत नाही. भाजप चारसो के पारचा नारा देत असताना दुसऱ्याचे नेते का पडत आहेत, यांना याच्यावरच विश्वास राहिला नाही का, अशी परिस्थिती सध्या देशात आहे. प्रभू रामचंद्राच्या नावाने राजकारण झालं, पण त्यातून काही साध्य झालं नाही. मात्र दुसऱ्यांचे नेते पळवून घर सजवण्याचं काम करत आहे, ते लोकांना मान्य होणार नाही.
प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथलाजी यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक आहे आणि सिनियर लीडरला त्यांनी बोलवलेलं आहे. काल जे धक्कादायक अशोकराव चव्हाणांनी जो राजीनामा दिला आणि त्यानंतर आजची बैठक मला वाटतं की प्रभारींनी चर्चा करून सोळा सतराला पक्षाचं शिबिर पण आहे आमचं लोणावळ्याला, त्या शिबिराची सुद्धा चर्चा याबरोबर करण्यासाठी सिनियर लोकांची, सिनियर नेत्यांची बैठक आज बोलवली आहे. अर्थात राजकारणामध्ये पक्षामध्ये बदल होत जात असतात, लोक येत असतात. एक व्यक्ती गेले म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला अशातली काही भावना नाही, भूमिका कर म्हणजे समजण्याचं काही कारण नाही. नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील. मी स्वतः माझ्या संदर्भातही काही वावड्या उठवण्याचं काम, अफवा पसरवण्याचं काम काल कालही एक अमरावतीचा रवी राणा, ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलवून विष्ठा खाण्याची आहे, अशांनीसुद्धा काल माझंही नाव घेऊन काही उल्लेख केला. मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसबरोबर राहणार. काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. चार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याची काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे. या संदर्भात आज प्रभारींशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भात काही गोष्टी असतील तर नक्की चर्चा पुढे येईल. एवढं खरं आहे की अशोकरावांशी माझे संबंध गेले पंधरा वर्ष सोळा वर्ष झाले. त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. एकदम माझ्याशी त्यांचे घरोब्याचे संबंध, एक कौटुंबिक स्नेह असा असावा तसं ते संबंध होते आहेत. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस कुठलीही जबाबदारी असेल तर मग मुंबईची इंडियाची आघाडीची बैठक असेल तिथेही आम्ही दोघांनी मिळून, किंवा मग महा नागपूरला असलेली बैठक पक्षस्थापनेची, ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन काम करणारे काम केलेलं आहे, काम कर केलं करून करत होतो. परंतु संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी, त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाणसाहेब सांगू शकतील. त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार. आता खरं तर त्या संदर्भात मी माझ्याशी काही चर्चा त्यांची झाली नाही जाण्याच्या पूर्वी, त्यामुळं पण मला एक माहीत आहे की केंद्रीय एजन्सीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावण्याचं काम सुरू झालेलं होतं. हे काही नाकारून चालत नाही आणि मला कळत नाही की भारतीय जनता पक्ष चारसो के पार म्हणतो आणि दुसऱ्याचे नेते पळवतात, म्हणजेच यांना यांच्यावरच विश्वास राहिला नाही अशी परिस्थिती देशामध्ये आहे. यांना स्वतःच्या कामगिरीवर विजय संपादन करता येत नाही. प्रभू रामचंद्राच्या नावाने राजकारण करण्याचं काम झालं, त्यावरही यांना फार काही करता आलं नाही. कदाचित त्यामुळे इतर पक्षातील नेते पळवून, इतर पक्ष फोडून पुन्हा आपलं घर सजवायचं काम जर करत असतील तर लोक लोकांना हे मान्य होणार नाही.